नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज ना सगळं आवरलं घरातलं आणि कशाचीच बाकीची शूटिंग नाही घेतली. सकाळपासून आवरायला सुरुवात केली होती, सगळं आवरलं कारण की मला जायचं आहे खाली पुऱ्यांना, इथेच जवळच जायचं आहे. हा जो मांडव दिसतो आहे ना, तर इथेच जायचं आहे पुऱ्यांना. त्यासाठी आता मी तयार होते आणि साडी कोणती काढली ते पण तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही साडी काढली आहे आणि खूप नवी नाही आहे ही साडी, तर हीच साडी घालणार आहे कारण की आज शुक्रवार पण आहे आणि शुक्रवारची पूजा पण आहे. त्याच्यामुळे मग मला घरातलं पण म्हणजे आवरून आणि मग तिकडे जायचं होतं आणि गावात पण जायचं आहे, थोडंफार सामान घ्यायचं आहे. त्यासाठी काय घेणार आहे किंवा दिवसभर काय करणार आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. आता मी माझी तयारी करते आणि अगोदर खाली जाते, तर चला. सध्या लग्न सराईचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे जिथे पाहिलं ना तिथे मस्त अशी लग्नाची धूम चालू आहे. आणि लग्न घर म्हटलं ना तर खूप छान वाटतं, अगदी भरलेलं घर असतं. लग्नाचे बरेच काही विधी असतात, परंपरा असतात, त्यापैकीच ही एक पुऱ्यांची परंपरा ज्याला आपण सांजोऱ्यासुद्धा म्हणतो. आमच्या समोरच होतं ते लग्न आणि त्याच्यामुळे मग मी लगेचच इथे आले आणि घरातलं सगळं आवरून वगैरे आले. तर इथे आल्यानंतर काही पुऱ्या लाटल्या, चहा वगैरे घेतला, बांगड्या भरल्या आणि त्यानंतर लगेचच निघाले मी बाजारात, कारण आज आहे शुक्रवार. शुक्रवार असल्यामुळे ना थोडं फुलं वगैरे असं घ्यायचं होतं मला बरंच काही. आणि आणखी एक गोष्ट घ्यायची होती ते म्हणजे दिव्याचं स्टँड. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक दिव्याचं स्टँड दाखवलं होतं आणि त्याच व्हिडिओच्या खाली मला एक कमेंट आली होती एका ताईंची की हे स्टँड कुठून घेतलं आणि केवढ्याला घेतलं. तर म्हटलं चला अनायसे मला घ्यायचं पण होतं ते स्टँड, तर आपण म्हटलं त्या ताईंना दुकानच दाखवू, जेणेकरून त्यांना जर घ्यायचं असेल आणि त्या नाशिकमध्ये राहत असतील तर त्या नक्कीच या दुकानात येऊन घेऊ शकतील. तर बघा, मी सराफ बाजारात आलेले आहे आणि इथेच महालक्ष्मी अलंकार म्हणून हे दुकान आहे. या दुकानामध्ये तुम्हाला व्हाईट मेटलच्या सगळ्या वस्तू मिळतील किंवा चांदी पॉलिश वस्तू किंवा पूजेचं सगळं साहित्य जे आहे ना ते या दुकानामध्ये मिळतं आरामशीर. आणि बघा शोपीस पण इतके सुंदर सुंदर होते. आता हे मोठे मोठे हत्ती, वेगवेगळ्या प्रकारचे देवांचे ताटं किंवा देवांचा पूर्ण ताटांचा सेट वगैरे अशा बऱ्याच वस्तू या दुकानामध्ये असतात. आणि मी नेहमी इथून काही ना काही घेऊन जात असते. तर मला इथे स्टँड जे दिसलं होतं ते पण मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं तसं घेतलं, एकच स्टँड घेतलं आणि नंतर मी घरी गेले. घरी गेल्यानंतर विचार केला की आपण ऑनलाईन एकदा सर्च करून बघू हे स्टँड. मी ऑनलाईन सर्च केलं आणि ते ऑनलाईन मला शंभर रुपयाला स्टँड ते दाखवत होते, तर म्हटलं चला आपण पन्नास रुपयात आणलं आहे, तर म्हटलं आता तिथूनच आपण दोन तीन स्टँड घेऊन टाकू. आणि बघा इथे तुम्हाला मी वेगवेगळ्या वस्तू पण दाखवते आहे देवाच्या जे काही आहे. आता हे चौरंग बघा, हे चौरंगांमध्ये पण छोटे छोटे म्हणजे मूर्त्या वगैरे ठेवू शकतो, पण त्यात भरपूर असे प्रकार होते बघा, जाड, छोटा, मोठा असे भरपूर प्रकार होते. खूप सारी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्यानंतर उरली वगैरे हे सगळं इथे मिळेल. माझी जी उरली आहे ना तर ती पण मी इथूनच घेतली आहे. आणि मूर्त्या बघा, शोकेसमध्ये ठेवण्यासाठी खूप छान छान अशा मूर्त्या आहेत इथे. लक्ष्मी मातेची मूर्ती, श्रीकृष्ण भगवानांची मूर्ती, राधाकृष्णाची मूर्ती, नटराजाच्या मूर्त्या किंवा सरस्वती मातेच्या, तुळशी वृंदावन वगैरे अशा बऱ्याच वस्तू होत्या. आणि खूप साऱ्या वस्तू म्हणजे अगदी चांदीचे आपले तांबे आपण पूजेला ठेवतो ना ते सगळ्या छोट्या छोट्या वस्तू पण होत्या, अगदी मोठ्यासुद्धा होत्या. त्यानंतर माझी हे बघा हा छोटासा गडू आहे ना, तर त्याच्यावर नजर पडली, पण तो मला अकराशे रुपयाला सांगितलं त्यांनी, त्याच्यामुळे मी काही घेतला नाही तो. म्हटलं आपण स्टँड घ्यायला आलो आहोत तर स्टँडच घेऊ. तर बघा इथे हे स्टँड आहे आणि हे स्टँड मला या दुकानामध्ये ना पन्नासच रुपयाला मिळालं, पण ऑनलाईन मात्र ते शंभर रुपयाला दाखवत आहेत, त्याच्यामुळे मी परत इथेच आले. आणि मला दोन तीन घ्यायचेच होते, कारण पूजा वगैरे असतात ना आपल्या, तर ते स्टँड बरे पडतात. तुळशीचा दिवा लावण्यासाठी एक हवं होतं मला, एक बाहेरची पणती जी दरवाजा बाहेर पणती लावतो ना आपण, तर तिच्यासाठी पण हवं होतं. आणि आता बघा शुक्रवार आहे, पुन्हा आता मार्गशीर्ष महिना लागला, त्याच्यामुळे गुरुवार पण आले, तर मग असं पूजेच्या ठिकाणी आपल्याला लागतात ठेवायला, म्हणून मी ते स्टँड घ्यायला आले. आणि त्या ताईंनी कमेंट केली होती ना, तर त्या ताईंना पण दुकान जर समजलं असेल तर त्या पण या दुकानात येऊन घेऊ शकतात. आणि दिवे बघा इथे किती वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत, एकदम सुंदर सुंदर दिवे आहेत. पण हे दिवे ना घ्यायला काही नाही, म्हणजे दिसायला खूप आकर्षक दिसतात, पण घासायला तेवढेच किचकट असतात असं माझं मत आहे. ते म्हणतात ना, दिखावे पे मत जाओ अपनी अकल लढाओ, तसंच काहीसं. बाकी ज्याची त्याची मर्जी, ज्याला आवडेल ते घेऊ शकतात. तर चला आता तिथनं निघाले आणि मला अजून बरंच काही घ्यायचं होतं, म्हणजे फुलं वगैरे असं जे घ्यायचं राहिलेलं होतं ते घेऊ म्हटलं. तर बाजारात बघा ना आल्यानंतर आजूबाजूला सगळे मस्त असे ड्रायफ्रूटचे स्टॉल लावलेले होते, कारण आता थंडीचे दिवस आहेत ना, तर त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात लाडू, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू केले जातात, त्याच्यामुळे आजूबाजूला सगळीकडे असे मस्त ड्रायफ्रूटचे स्टॉल लावलेले होते. आणि आता जे नाशिकला राहतात त्यांना माहितीच आहे की थोड्याफार कमी जास्त प्रमाणात या लोकांकडे मिळतात ड्रायफ्रूट्स. तर इथे मला गवती चहा दिसला चालताना आणि मला खूप आवडतो गवती चहा टाकून चहा प्यायला, तर मग मी इथे चहा पण घेतला. आणि हे बघा आता हिवाळा असल्यामुळे ना भरपूर प्रकारचे असे टोप्या वगैरे आलेले आहे बाजारामध्ये, सॉक्सचे पण इतके प्रकार आलेले आहेत. तर आता एक नवीनच निघाले, तुम्ही बघितलं पण असेल रीलमध्ये की कानाला ते लावतात आणि खालून त्याचे दाबल्या ना तर वरती त्याचे कान उभे राहतात, तर तसं पण होतं. त्यानंतर इथे मला चपला दिसल्या, खूप छान होत्या ह्या चपला, पण दोनशे रुपये किंमत सांगत होत्या आणि एकदम अशा मऊ आणि घालायला पण व्यवस्थित होत्या पायामध्ये, पाय त्याच्यात टाकल्यानंतर एकदम गरम असं वाटत होतं. पण ते भाऊ मला दोनशे रुपये सांगत होते आणि मी त्यांना दीडशे रुपये म्हणत होते. तर त्यामुळे मी काही त्या घेतल्या नाही, कारण माझ्याकडे ऑलरेडी घरात एक चप्पल आहे, तीच मी घालत नाही. मला फक्त सॉक्स घालायला आवडतं, कारण चप्पल घालून देवाच्या रूममध्ये वगैरे जाणं मला काही योग्य वाटत नाही. पण मला आवडली म्हणून मी विचारली इथे, तर म्हटलं स्वस्त दिलीच तर घेऊ साक्षीला. पण ते दीडशे रुपये म्हणतच नव्हते, दोनशेच्या खाली यायला तयारच नव्हते, म्हणून मी काही ती चप्पल घेतली नाही. म्हटलं जाऊ दे, मग साक्षीलाच घ्यायची आहे तर आपण तिकडेच घेऊ मुंबईला वगैरे, कारण दादर मार्केट तिकडे खूप स्वस्त आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये सगळे मिळतात. मग ते कपडे असो, सॉक्स असो किंवा अशी डेली यूजसाठी चप्पल वगैरे काहीही असो, पण दादर मार्केट एकदम बेस्ट मार्केट आहे, त्याच्यामुळे म्हटलं तिकडेच बघू. तर चला आता रविवार कारंजावर आले आणि चांदीच्या गणपतीला गेले नाही आमच्या नाशिकच्या, असं तर कधी झालंच नाही. त्यामुळे तुम्हाला बघा मागच्या माझ्या काही व्हिडिओंमध्ये पण दिसलंच असेल, मी जेव्हा पण इथे येते तर गणपती बाप्पांचं दर्शन घेतेच घेते. त्याप्रमाणे मी इथे दर्शन घ्यायला आले आणि इथेच मी गाडी माझी पार्क करत असते. जेव्हा पण मी गावात येते ना तर माझी गाडी इथेच पार्क करते गणपती बाप्पाच्या इथे. आणि त्याच्यानंतर मी पायी सगळा बाजार फिरते, पूर्ण मार्केटमध्ये पायीच जाते, कारण की गाडीवर काही कम्फर्टेबल सगळं आपल्याला बघता येत नाही आणि घेता पण येत नाही. आणि आमच्या आरकेवर ना भरपूर ट्रॅफिक असते, त्यामुळे ना तिथे काही बघायचं की गाडी चालवायची असं होतं. त्याच्यामुळे मी आरामशीर मस्त गाडी एक साईडला लावून देते आणि नंतर आपलं पायी मस्त बघत बघत मार्केट सगळं फिरून येते. तर बघा आता गणपती बाप्पांना प्रदक्षिणा पण मारली आणि आता लगेच मी घरच्या रस्त्याला निघते, कारण की बराच उशीर झाला. घरी जाऊन पुन्हा मला पूजा पण करायची आहे आणि अजून थोडंफार काही वस्तू घ्यायच्या होत्या. तर घरी येतानाच हे चौघुले मिठाई म्हणून मिठाईचं दुकान लागतं आणि खूप जुनी परंपरा आहे यांची. आणि यांचे जे दहीवडे आहे ना तर ते आमच्या नाशिकमध्ये फेमस आहेत ते दहीवडे. तर त्यांचंच इथे घराजवळच दुकान आहे, तिथे आले मी. मला इथून काही वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणजे जसं काही पनीर, दही वगैरे. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या एकदम ताज्या मस्त अशा मिठाई ठेवलेल्या होत्या. पण तुम्हाला खरं सांगू का, मिठाई खाण्याची अजिबात इच्छा होत नाही, कारण की दिवाळीमध्ये यांना भरपूर असे मिठाईचे बॉक्स येतात, त्याच्यामुळे दिवाळी झाली ना त्याच्यानंतर इच्छाच होत नाही मिठाई खाण्याची. त्यामुळे मी ना इथे फक्त देवीसाठी थोडीशी मलाई बर्फी घेतली आणि त्यानंतर दही घेतलं आणि पनीर घेतलं. आणि पनीरसुद्धा यांच्याकडे एकदम ताजं सुंदर असं लुसलुशीत पनीर मिळतं. तर मी अडीचशे ग्रामच पनीर घेतलं, कारण की एवढं आम्हाला इनफ होतं, आम्ही तिघंच आहोत खायला आणि यातूनसुद्धा उरणार आहे पनीर, कारण की मला पालक पनीर करायचं होतं, त्यामुळे पालक पनीरसाठी काही एवढं पनीर लागत नाही. आता जेवढं उरेल त्याचं सकाळी काहीतरी करता येईल. त्यानंतर निघाले आणि आमच्या रोडला म्हणजे मखमलाबाद रोडला इथे मस्त अशा हिरव्यागार भाज्या बसलेल्या असतात, तर तिथूनच मी ना पालकाची जुडी घेण्यासाठी थांबले. पण मला तिथे ही बघा ही माठाची भाजी दिसली, तर माठाची भाजी कांदा टाकून खूप सुंदर लागते, त्यामुळे मी ती पण भाजी घेतली. आणि ही जी दुसरी भाजी ही जी दुसरी भाजी दिसते ना त्याचं काहीतरी त्या मावशींनी नाव सांगितलं, मला आता ते आठवत नाही ते नाव, पण करडईच्या भाजीसारखी भाजी होती. सो तिथून मी मस्त अशा दोन माठाच्या जुड्या घेतल्या, एक पालकाची जुडी घेतली आणि त्यानंतर त्यांच्याकडे लसूण पण खूप छान होता, सो लसूण पण घेतला. लसूण घरी आहे पण मला दिसलं आणायचे छान, त्याच्यामुळे मी घेऊन टाकला. तर चला आता एवढं सगळं झालं ना, आता आता डिक्की फुल झाली. आता मात्र मी घरी निघते, या मावशींना पैसे वगैरे देऊन आणि घरी निघते.
गावात गेले होते आणि आत्ता आले गावातून. आणि आता थंडीचे दिवस आहे ना, तर खूप लवकर अंधार पडतो. नाही असं वाटतं ना की खूप उशीर झाला उशीर झाला, पण तरी पण मला पूजा करायची होती. मी कुठेच टाइमपास न करता झटपट मला जे घ्यायचं होतं ना, म्हणजे दोन वस्तू जास्तच घेतल्या. जे घ्यायचं होतं त्याच्यापेक्षा दोन वस्तू नेहमी जास्त होतातच गावात गेल्यानंतर. तर भाजी वगैरे जे काही आणलं ते तुमच्याबरोबर शेअर करतेच मी, दाखवते मी तुम्हाला काय काय आणलं ते. पण ना त्या अगोदर थोडंसं पाणी पिलं, आता हातपाय धुते, चहा ठेवते आणि त्यानंतर तुम्हाला हे सगळं दाखवते जे जे मी आणलं आहे ते. कारण की अजून पूजा पण मांडायची आहे, शुक्रवार आहे त्याच्यामुळे, तर ती पूजा पण करायची आहे. पण ना थोडा एक कप चहा पिला ना तर थोडं बरं वाटेल. दुपारी काय झालं, मी तिकडे गेले ना म्हणजे घरातलं सगळं आवरलं वगैरे आणि फराळाचं काहीच नव्हतं केलं, सगळं आवरलं आणि तिकडे पुऱ्यांना गेले आणि तिथे पुऱ्यांच्या इथून आले. त्यानंतर मग थोड्याशा गप्पा, आता चार मैत्रिणी भेटल्या म्हटल्यानंतर भरपूर गप्पा होतात, तर मग गप्पा वगैरे मारल्या आणि त्याच्यात लगेचच साडेपाच झाले. तर मग काहीच जास्त काही म्हणजे फराळाचं करताच नाही आलं. राजगिऱ्याचे लाडू होते ना, तर ते राजगिऱ्याचे लाडू खाल्ले मी तीन चार, आणि बस त्या रा राजगिऱ्याच्या लाडूवरच आहे मी आत्तापर्यंत. तर म्हणून मग आता थोडंसं चहा पिला ना तर बरं वाटेल, म्हणून मग थोडा चहा पिते. आणि या बांगड्या बघा, या तिथेच लग्न घरी बांगड्या भरतात बघा सवाष्णांना, तर तिथे या बांगड्या भरल्या होत्या. आणि मी एवढ्या सहा सहा बांगड्या नाही घालत कधी, पण आता ह्यावेळेस त्यांनी आग्रह करून भरलं, म्हणजे त्या घरीच येऊ देत नव्हत्या, त्याच्यामुळे मग सगळ्यांना आम्हाला तिघींना पण थांबवून ठेवलं. तर स्वातीताई, मी, नितिशा आम्ही तिघी पण गेलो होतो ना, तिघींना पण थांबवून ठेवलं बांगड्या भरण्यासाठी. मग आम्ही बांगड्या वगैरे भरायला थांबलो आणि सहा सहा बांगड्या भरल्या. तर छान दिसत आहेत ना बांगड्या, मी घालत नाही कधी, पण मग आता आज शुक्रवार पण आहे, उपवास पण आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला शुक्रवार आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला राहू द्या, काही हरकत नाही आहे आणि दिसता पण व्यवस्थित आहे त्याच्यामुळे. चला आता पटकन चहा ठेवते आणि परत तुम्हाला दाखवते पण काय काय आणलं ते. उपवास म्हटलं की अगदी गळून जायला होतं दिवसभरात. त्यात आता मी दि मिठाचं वगैरे असं काहीच खात नाही, फक्त मी जी फळ फळाव किंवा बिना मिठाचं जे काही असेल, म्हणजे जसं राजगिऱ्याचा लाडू किंवा शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाण्याचा लाडू असं काहीसं खात असते. त्यामुळे ना आता दिवसभराचा सगळा थकवा असा जाणवतोय. तर मी आता एका बाजूला चहा ठेवला, म्हटलं चहा पिल्यावर जरा छान वाटेल, तरतरीत वाटेल आपल्याला. तर एक साईडला चहा ठेवला, चहा उकळोपर्यंत इकडे देवाची दिवाबत्ती केली, तुळशी मातेला पण दिवा लावला आणि आता दाराच्या बाहेर पण दिवा लावतो. शुक्रवारच असं नाही, मी रोज रोजच असा दाराच्या बाहेर दिवा लावते. आपण जेव्हा एंट्री करतो ना घरातून, म्हणजे बाहेरून घरात जातो ना, तर तेव्हा आपल्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा असतो.
आणि हे बघा स्टँडचं लगेचच मी उद्घाटन केलं. तर आता हे स्टँडच बाहेर ठेवलं आणि त्याच्यावर दिवा लावते. मस्त असा वरचेवर दिवा राहतो. आणि आजची रांगोळी पण तुम्हाला दाखवते. बघा ही अशी आजची रांगोळी काढलेली होती आणि सकाळपासनं रांगोळी दाखवलीच नव्हती. म्हटलं चला आता रांगोळी पण दाखवू. आणि सगळं हे होपर्यंत दिवाबत्ती वगैरे होपर्यंत ना इकडे चहा पण मस्त असा उकळला. मस्त गवती चहा आलं वगैरे टाकलं होतं त्याच्यामध्ये. आणि थोडासाच गवती चहा बाकी होता मला अगोदरचा.
ही माठाची भाजी, खरं तर मी तांदूळ समजून आणले अंधारात, पण माठाची भाजी आहे ती. त्याच्यात थोडाफार तांदूळ का आहे आणि पालक आणला. तर खूप छान आणि अशा ताज्या ताज्या जुड्या मिळाल्या ना, त्याच्यामुळे मग त्या घेऊन आले. आणि मस्त पालक एकदम हिरवागार मस्त. आणि या दिवसामध्ये ना भरपूर अशा भाज्या येतात. आणि हे गवती चहा
कमी येतो आता.
आणि हे स्टँड आणायचे होते मला, तर ते स्टँड पण आणले. हे बघा, याला ना हे असं येतच ते जॉईंटचं असं मी बरेच बघून आणले तरी पण पण मग तरी ते येतात प्रत्येक याला होतच तिथे. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, जास्त बघण्यात काही अर्थ नाही. छान आहे, मला खूप आवडले हे स्टँड, त्याच्यामुळे हे स्टँड आणले. छान, घे माझ्यावर कॅमेरा. खरं तर हे स्टँड ना मी ऑनलाईन मागवणार होते, पण ऑनलाईन ते शंभर शंभर रुपये प्राईस सांगत होते. आणि मग म्हटलं त्या दिवशी मी एक आणला ना, तर मग म्हटलं आपल्याला तर पन्नासच रुपयाला मिळालं आणि ऑनलाईन शंभर सांगतायत, म्हणून मी पुन्हा त्या दुकानात गेले आणि पुन्हा मग हे चार घेऊन आले. कारण की काही सांगता येत नाही, आता मा मार्गशीर्ष महिना लागला, त्याच्यामुळे देवीची पूजा वगैरे करण्यासाठी लगेच भाव पण वाढवतात, म्हणून मग मी आत्ताच घेऊन आले ते चार. आणि त्यात पण थोडंसं हे खालीवर खालीवर वाटतंय, हे उंच वाटतंय ना हे.
हम्म.
आणि हे फुलं, तर फुलाचे असे दोन तीन वाटे आणले मी. हे बघा, हे थोडे ना असे लेमन कलरचे फुलं आहे आणि दुसरे व्हाईट दाखवते तुम्हाला. हे व्हाईट दिसत असतील, पण जेव्हा व्हाईट पाहिले का तेव्हा समजतं की ते लेमन कलरचे असं. तर हे बघा, तुम्हाला लगेच फरक दिसेल फुलांमधला. तर हे फुलांचे वाटे आता हे दोनदा आणले ना, म्हणजे दोन तीन वाटे जर आणले ना तर मला ते तीन चार दिवस मी आरामशीर पुरवते. मग ते मला तीन चार दिवस जातात आणि त्याच्यानंतर पुन्हा गावात जाते, पुन्हा फ्रेश फुलं आणते, असं करते. कारण की मग ते प्रत्येक वेळी एक एका दिवसासाठी जायला एवढं काही परवडत नाही, कारण नाही म्हटलं तरी पण पंधरा वीस मिनटं, वीस एक मिनटाचं अंतर आहेच. आणि हे बघा, हे दही आणलं.
त्यानंतर इथे पनीर आणलं, पालक घेतला म्हणून मग पनीर पण घेतलं. आणि इथे देवीला मलाई बर्फी आवडते ना, तर मग गेलेच होते तर थोडीशीच मलाई बर्फी आणली, कारण आपण शुक्रवारी गोड पण बनवतो घरामध्ये, त्याच्यामुळे मग मी थोडीच मलाई बर्फी आणली, कारण की ती देवीच्या आवडीची असते. तर बस हे असं एवढंच साहित्य घेतलं आणि घरी आले.
बाजारात गेलं ना तर दोन वस्तू जरा माणूस जास्तच घेऊन येतं, तर तसंच काहीच झालं. आणि हे बघा आता हे सगळं दाखवलं तुम्हाला. त्यानंतर म्हटलं चला, माझ्या बऱ्याच मैत्रिणींना वैभवलक्ष्मी मातेची उपवास धरण्याची खूप इच्छा असेल तर या मार्गशीर्ष महिन्यापासून तुम्ही शुक्रवारची सुरुवात करू शकता. तर हे शुक्रवार आणि गुरुवार दोन्ही एकदाच येतात, त्यामुळे म्हणजे लागोपाठच येतात. तर जे तुम्ही गुरुवार धरत असाल ना तर तुम्ही अगदी शेवटचा शुक्रवार म्हणजे तुमचे तीन ते चार गुरुवार झाले की जो शुक्रवार येतो ना त्या शुक्रवारपासून हे वैभवलक्ष्मी व्रत धरू शकता. किंवा तुम्हाला जर उपवास निघत असेल दोन लागोपाठ तर मग तुम्ही कुठल्याही शुक्रवारपासनं, मार्गशीर्षचा कुठलाही शुक्रवार बघा, त्या शुक्रवारपासनं तुम्ही हे वैभवलक्ष्मी व्रत धरू शकता. अतिशय प्रभावी असं व्रत आहे. मी तर नेहमी धरते, तुम्ही माझ्या व्हिडिओत बघतच असाल. तर त्याची आता सविस्तर कशी पूजा मांडणी करायची ते मी तुम्हाला सांगते, जेणेकरून माझा व्हिडिओ जो आहे ना तो तुम्हाला थोडासा हेल्पफुल ठरेल आणि तुमच्याकडून पूजेच्या मांडणीत कुठलीही गोष्ट चुकणार नाही. त्यासाठी मी जिथे पाट मांडायचा होता ना तर तिथली जागा स्वच्छ करून घेतली, पुसून घेतली, त्यावर स्वस्तिक काढला रांगोळीने, त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकल्या आणि त्या स्वस्तिकवर एक पाट ठेवला. पाटावर एक स्वच्छ ब्लाऊज पीस किंवा रुमाल असेल तो अंथरायचा. त्यानंतर त्यावर लक्ष्मी मातेचा फोटो ठेवायचा. एक साईडला तुम्ही श्रीयंत्राचा फोटो ठेवायचा. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते पण तुम्ही पूजेत ठेवू शकता आणि नसेल तर या पोथीच्या सुरुवातीला श्रीयंत्राचा फोटो दिलेला आहे तो तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तांदळाची लहानशी रास करायची, त्याच्यावर पाण्याने भरलेला तांब्याचा गडवा ठेवायचा, त्यामध्ये एक नाणं आणि सुपारी टाकायची आणि हळद कुंकू अक्षदा वाहून त्या पो पाण्याची पूजा करायची. त्यानंतर त्याच्यावर एक डिश ठेवायची. तर इथे माझ्याकडे चांदीची डिश आहे, तुम्ही स्टीलची ठेवली तरीही चालेल. ती ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. नंतर तुमच्याकडे जे श्रीयंत्र असेल ना तर ते तांदूळ ठेवून आणि त्यावर श्रीयंत्र स्थापित करायचं, जसं मी केलं आहे. माझ्याकडे हे श्रीयंत्र आहे, ते माझ्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती पण आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी एक साईडला लक्ष्मी मातेची मूर्ती पण ठेवली. ही सगळी पूजा मांडणी करत असताना अगोदरच आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, पण मी तो एक साईडला ठेवला असल्यामुळे तुम्हाला दिसला नसेल, कारण पूजा मांडताना धक्का लागू दिवा पडू शकतो, त्याच्यामुळे मी एक साईडला ठेवला होता. त्यानंतर बघा मी श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवली आणि जी वाटी घेतली होती त्यामध्ये सोन्याचा दागिना ठेवायचा. सोन्याचा दागिना किंवा चांदीची एखादा दागिना असेल ना तो ठेवला तरी चालेल. दोन्हीही नसेल तर रुपयाचं एखादं नाणं ठेवायचं, पण शक्यतो आपल्याकडे चांदीचा एखादा काहीतरी दागिना तर असतोच असतो. अगदी नाकातली मुरणी ठेवली ना तरीसुद्धा चालेल. तर बघा आता ही सगळी माझी पूजा व्यवस्थित अशी मांडून झाली आहे. तर तुम्ही व्यवस्थित पूजेची मांडणी बघून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून सुद्धा काही चुकणार नाही.
आता इथे आपली सगळी पूजा मांडून झाली, पण यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसा दिवा महत्त्वाचा आहे ना या पूजेमध्ये, आपण सुरुवातीला दिवा प्रज्वलित करतो, तर तसंच महत्त्वाचं आहे ते म्हणजे घंटी. तर देवीचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्या उजव्या साईडला आपल्याला घंटी ठेवायची आहे. घंटीची सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची आणि जेवढं महत्त्व दिव्याला तेवढंच महत्त्व घंटीला सुद्धा असतं. चला आता सगळी पूजा व्यवस्थित मांडून झाली आणि त्यानंतर आता आपल्याला जेव्हा आपण कथा सुरू करतो किंवा पोथी कुठलीही सुरू करतो तर या पोथीमध्ये सुरुवातीलाच तुम्हाला इथे लक्ष्मी मातेच्या अष्टलक्ष्मी स्वरूपांचे फोटो दिलेले आहेत. तर या फोटोंचा आपल्याला सगळ्यात अगोदर मनोभावे पूजन करून घ्यायचं. त्यानंतर पहिल्याच पेजवर लक्ष्मी स्तवनाचा श्लोक दिलेला आहे, तर तो श्लोकसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. तो श्लोक म्हटल्यानंतर हा बघा इथे तुम्हाला तो श्लोक दिलेला आहे. या रक्तांबुज वासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी या रक्तारुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्लादिनी रत्नाकर मंथन प्रगंटिता विष्णू स्वया घेईनी. हा श्लोक म्हटल्यानंतर तुम्हाला मनोभावे आपण वाटीत जो दागिना ठेवला आहे ना त्याची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आणि मनोभावे आपली कथा वाचायला सुरुवात करायची. याच्यामध्ये भरपूर अशा कथा दिलेल्या आहेत, पण त्यापैकी सुरुवातीला जी कथा दिली आहे ना तीच वाचायची. आपली पोथी वाचून झाल्यानंतर मनोभावे आरती करायची. तर माझं पण इथे सगळी पूजा अशी व्यवस्थित संपन्न झाली. त्यानंतर हा पालक निवडायला घेतला आणि पालक निवडताना ना त्याच्यामध्ये भरपूर अशी माती होती, सो मी तो दोन पाण्याने धुवून घेतला स्वच्छ आणि लगेच उकडायला ठेवते आता, कारण उपवास पण लागला होता बऱ्यापैकी. आणि आता तुम्हाला सांगितलंच होतं की सकाळपासनं मी एवढं काही खाल्लं म्हणजे खाल्लंच नव्हतं. असं तर काही नाही की उपवा म्हणतात ना ते एकादशी आणि दुप्पट खाशी, तसं काही नाही, पण निदान थोडंफार तरी खायला पाहिजे. त्यामुळे दिवसभरात असं काही एवढं मला वेळ पण नाही मिळाला. सो मी आता इथे एक साईडला पालक उकळायला ठेवला आणि जेव्हा पण आपण पालक उकळायला ठेवतो ना तर एक किंवा दोनच उकळी आणायची, कुठलीही पालेभाजी असो एक किंवा दोन उकळी आणायची, नाही तर त्याचं सगळं जीवनसत्व निघून जातं. एका बाजूला कुकर लावला होता डाळ भाताचा आणि एक बाजूला पालक उकडत होता. तोपर्यंत मी इकडे भाजीची तयारी करून घेतली. मला जेवढं लागणार होतं ना तेवढं पनीर कापून घेतलं आणि जेवढं बाकीचं उरलेलं पनीर आहे ना त्याची मी उद्या पनीर भुर्जी करेल. सो ते पनीर आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि बाकीची पण भाजीची तयारी करून घेते, म्हणजे लसूण वगैरे जे काही आहे ते. बघू शकता तुम्ही मस्त असा पालक उकळला आहे आपला. आणि आता हिरवागार रंग या राहण्यासाठी म्हणजे तो रंग टिकून राहण्यासाठी ना त्यात दोन तीन लिंबाचे थेंब पण तुम्ही टाकू शकता.
अच्छा, तर आता ना सगळं आवरलं, म्हणजे पूजा वगैरे सगळं झालं. इथे आपला पालक शिजतोय मस्त, थोडासा उकळवते फक्त. आणि इकडे कुकर लावलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे ना पनीर पण कापून ठेवलं, कारण आपल्याला पालक पनीर करायचं आहे. बाकी भाजीची सगळी तयारी करून ठेवली. आता फक्त कणिक भिजवायचं, भाजीला फोडणी द्यायची. इकडे डाळ भात लावलेला आहे आणि गोडमध्ये म्हणाल ना तर शेवयाची खीर करणार आहे. तर हा सगळा स्वयंपाक करणार आहे. आता स्वयंपाक काही तुमच्याबरोबर शेअर करत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल नाही तर. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.